काय दोन गाड्या होत्या मग झाल्या नाही. आता दुकान राहिले ना, दुकानला आहे एक गाडी.
चला, 200, 251 रुपये.
200.
52, 53, 54, 55, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 278 रुपये.
76 रुपये.
77, 277 रुपये. प्रवीण शेट करा. कांद्याहून असताना नाही. चला, 251 रुपये. 52, 53, 54, 55, 60, 61, 62, 65, 70, 71, 72, 73, 74, 75, 275 रुपये. 275 रुपये. ATC कर.
बाकी नाही काही. चल, 270.
270 रुपये. 71, 72, 73, 74, 75,
75.
हॅलो.
76, 77, 78, 79, 80,
80.
ठीक है, डालता है डालता है.
81, 82, 83, 84, 85, 285 रुपये.
डालता है.
वारेक तुमचा.
नाही.
285 रुपये.
ठीक है ठीक है.
पडवळकर. अरे, हेच फोडलं ना.
अरे 12 हे गोळा आहे वाला बरोबर. त्यातला गोळा आहे बघा. तर 280.
280 रुपये. 81, 82, 85, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 300 रुपये. शेट, गोळा भारी. 300 रुपये.
योगेश, योगेश, तू तिकडून उभा राहा आमच्या.
हॅलो.
चला, 251 रुपये. 52, 53, 54, 55, 60, 61, 62, 65, 70, 71, 72, 75, 76, 77, 78, 79, 80 रुपये.
हा, 27 रमेश गोरे. हा, स्कॅनर पाठवा.
280 रुपये. बालाजी लिहायचे घे पुढं.
नाही. मला
चला, 251 रुपये. 52, 53, 54, 55, 60, 61, 62, 65, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 280 रुपये. पडवळकर.
बघा आता. 230.
शेतकरी हुशार दिसतोय लय.
230, 50 रुपये.
जबरदस्त मोठ.
51, 52, 55, 60,
बारीक नाही असं.
बसवले आता याच्यावर.
61, 62, 65, 70, 71, 72, 73, 80, 81, 82, 200, 282.
70ला आहे बा. 200. मोठा निघालेला
अहो नाही, ते कांदे चांगली कलर. 60, 70 रुपये.
75.
71, 72, 75, 76, 77, 78, 80 रुपये. 81, 82, 83, 84, 85, 285 रुपये.
बारा आता म्हणतो.
82 82ला तुला काय अडचण होती? 82ला सगळे देत.
तुला 82 हा
बस रे बस.
270.
270 रुपये.
75.
71, 72, 75, 80, 81, 82, 85, 86, 87, 88, 89, 90, 290 रुपये कर.
251.
251 रुपये. 52, 55, 60, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77.
61. 75.
ATC कर.
277 रुपये. ATC करे.
पाहिजे.
या ना, चालू आहे अजून. या लवकर लवकर. 251 रुपये. 52, 55, 60, 70, 71, 72, 75, 80, 81, 82, 85, 90, 91, 92, 95, 300 रुपये. 300 रुपये. जिओ कर.
हा मग एक दोन मिनिटं. 51.
251, 55, 60, 70 रुपये. 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 80, 81, 281 रुपये. आलाय आलाय आलाय.
251.
251 रुपये.
ओळखलं का?
251, 55, 60, 70, 71, 72, 75, 80 रुपये.
हा, जाऊन आला. हा.
81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 290 रुपये.
ये मन 90 मांडवला. रामला.
राम वारे.
हा मान. ते मुंडका आले ते लक्ष दे ना.
अरे राम का लक्ष दे.
अरे माल आहे रे. 251, 52, 55, 60 रुपये. 61, 62, 65, 70, 71, 72, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 287 रुपये. 88 रुपये. 288.
ते 250, 300, 350, पण रपा रपा मान. हा.
एका झटक्यात मांड म्हणतो.
हा.
250, 60, 61, 62, 65, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 280 रुपये.
75 कर.
चालतंय.
<laughs> थोडं आहे ना पटकन.
याला मॉल पाहिजे मॉल.
मॉल मॉल.
ए, थोडस आहे ना पटकन.
आणि मान 280 कर चल.
खाली बघ ना.
चला, 280 रुपये.
81 कर.
81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 288 रुपये. राम.
हॅलो. हाँ, 2 मिनट रुको, मैं करते हैं.
चला, 200 रुपये, 10, 20, 30 रुपये, 31, 32, 35, 40, 50, 51, 52, 55, 60 रुपये,
अरे, 2 मिनट रुको, मैं नीलाव कर रहा है, 2 मिनट.
60 मान 60.
61, 62, 65, 66, 67, 68, 70, 71, 72.
हाँ,
80 कर.
80 कर.
हाँ, डालता हूँ, बनाया नहीं, कैश का ऑप्शन चालू है आज.
चला, 251, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 66, 67, 68, 70, 71, 72, 73, 74, 75, 80 रुपये, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 287.
मान.
रामला मांढरे.
ये ना.
चला, माल भारी रे.
मान 200.
250, 51, 52, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 65, 66, 67, 68, 70.
80.
80 कर. 251, 52, 55, 60, 70, 71, 72, 75, 76, 77, 78, 80, 280 रुपये.
80 मान.
रामला मान. रामशेठ, मालभारी बघा. 251, 52, 55, 60, 70, 71, 72, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 286 रुपये.
80 मान.
रामला. 251, 52, 55, 60, 70, 71, 72, 73, 74, 75, 80, 81, 82, 83, 84, 85. रामलकर. नको नको, इकडे या. अहो, बघून घ्या, इकडे या.
सुपर आहे.
सुपर आहे. चला, 251, 52, 55, 60, 61, 62, 65, 66, 67, 68, 70, 71, 72, 75, 76, 77, 78, 80 रुपये, 80 रुपये.
80 मान.
251, 52, 55, 60, 70, 71, 72, 75, 76, 77, 78, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 287 रुपये. वारेक तुमचा. 287 रुपये.
एवढं काय कमी झालं.
80 मॅडम.
ए रामला कर. 251, 52, 55, 60, 70, 71, 72, 75, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 86, 87, नाही, 287 रुपये वाराव देतोय मी.
83 म्हण ना आता. 85 म्हण चल.
माले रे. 280 रुपये, 81, 82, 85, 86, 87, 88, 90, 290, 91, 291 रुपये. रामनगर थोडं जल्दी जल्दी.
अरे जीवन, एक 2 मिनिटं थांब फक्त, झालंय, फक्त एकच मिनिट
285, 90, 91, 92, 95, 300 रुपये.
टाकून झालेत का?
1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9, 10 रुपये, 311 रुपये, 311 रुपये करणे.
किती पाठवायचे?
जरा घुमाओ, जरा घुमाओ रे.
250 रुपये, 60, 70 रुपये, 71, 72, 75, 80 रुपये, 280 रुपये. रामला कर रे. 251, 52, 55, 60, 70, 71, 72, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 86, 87, 88, 90 रुपये.
85 मान.
गोळे झाले. 91, 92 रुपये, 93, 94, 95 रुपये, 295 रुपये मांडरे. तर 80 रुपये, 81, 82, 85, 86, 87, 88, 90, 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये, 305 रुपये कर.